हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवत आहोत वांगे बटाट्याची मिक्स भाजी. बरेचदा आपण ही भाजी बनवतो, वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो. आज मी बनवत आहे ही रस्सा भाजी. त्यासाठी कुठलंही वाटण बनवलेलं नाही आहे. तर झटपट होणारी अशी ही वांगे बटाट्याची भाजी चवीला खूप छान लागते. अगदी सहजपणे आपण ही करू शकतो. घाईच्या वेळी करायचं म्हटलं किंवा टिफिनवर देण्यासाठी एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर सगळ्यात आधी वांगी आणि बटाटा स्वच्छ धुवून अशा उभ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवे असेल तर वांग्याचे देठ ठेवू शकता. इथं मी बटाट्याचे साल देखील काढलेले नाही आणि काही वांग्यांचे देठ काढलेले आहेत, काहींचे देठ काढलेले नाही. आपल्या आवडीप्रमाणे आपण ठेवू शकता. दुसऱ्या साईडला मी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. 2.5 चमचे तेल घेतलेलं आहे. थोडंसं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. आपल्याला नको असल्यास तेलाचं प्रमाण कमी करू शकता. त्यामध्ये जिरी मोहरीची चांगली अशी फोडणी दिलेली आहे. चांगलं तडतडल्याच्यानंतर 1 चमचा ठेचून लसूण घातलेला आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक असा कापून घातलेला आहे. बारीक कापता येईल तेवढा बारीक कापून घ्यायचा आहे आणि हा चांगला असा परतून घ्यायचा आहे. मऊ होऊन कलर चेंज होईल इथपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. कंटिन्यू असा हा मिक्स करत राहायचा आहे, जेणेकरून सगळीकडनं व्यवस्थित परतला जाईल आणि खाली लागणार नाही. तर 2 ते 3 मिनटं हे परतल्याच्या नंतर सुके मसाले घालूया. 2 चिमूट हिंग टाकलेला आहे, पाव चमचा हळद पावडर टाकलेली आहे आणि त्याचबरोबर इथे टाकत आहे 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर. कलर छान येतो आणि कमी तिखट आहे. त्याचबरोबर टाकत आहे इथे 1.5 चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. ताजी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे. कांदा लसूण मसाला वापरून फक्त आपण ही भाजी बनवणार आहोत. चवीला खूप छान होते. तर गॅस लो फ्लेमवरच आहे आणि सगळे मसाले जे आहेत ना व्यवस्थित असे कांद्याबरोबर परतून घ्यायचे आहेत. चांगले हे परतून झाल्याच्या नंतर आपण वांगे आणि बटाटा पाण्यामध्ये ठेवले होते, जेणेकरून ते काळे पडणार नाही. ते डायरेक्टली पाण्यातून काढून कढईमध्ये टाकत आहोत. आता हे सगळं एकसारखं सगळीकडनं परतून घ्यायचे आहेत आणि त्याआधी टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. मिक्स करून घेऊया. आता हे असे तेलामध्ये चांगले असे परतून घेतले म्हणजे वांगा आणि बटाटा छान असं शिजलं जातं आणि चवही खाताना छान लागते. तर इथे चांगलं असं सगळीकडनं मसाले यायला लागले पाहिजेत, चांगलं असं परतून घ्यायचं आहे. 1 ते 1.5 मिनिट परतून घेतलेले आहे. त्याच्यानंतर झाकण ठेवलेलं आहे. थोडीशी वाफ येतपर्यंत आपण हे झाकण ठेवलेलं आहे. त्यानंतर काढून सगळे हे मिक्स करून घेऊया. वाफेवर वांग जे आहे ना, वांगा आणि बटाटा असा परतून घ्यायचा आहे, लवकर शिजलं जाईल. तर आता हे परतून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये सगळ्यात शेवटी टोमॅटो टाकलेले आहेत. टोमॅटोमध्ये पाणी असतं, त्याच्यामुळे आपण हे सगळ्यात शेवटी टाकलेले आहे. त्यामुळे काय होतं, आधीच मसाले, कांदा, टोमॅटो सगळं व्यवस्थित असं परतलं गेलेलं आहे. आता इथे थोडासा मी हे पावभाजी मसाला टाकलेला आहे, पाव चमचा. चव जी आहे ना छान येते. स्किप करायचं असेल तर स्किप करू शकता किंवा थोडासा गरम मसाला तुम्ही त्याऐवजी टाकू शकता. तर आता हे मसाला टाकून पुन्हा टोमॅटो टाकून हे परतून घेतलेलं आहे. आता टोमॅटो टाकल्याच्या नंतर पुन्हा आपण हे झाकण ठेवून एक वाफ येतपर्यंत ठेवलेलं आहे. टोमॅटो चांगले असे हे शिजलेले आहे, तिथं पाहू शकता. टोमॅटो असे चांगले गळेपर्यंत शिजलेले आहेत. त्याच्यामुळे काय होतो, याचा जो रस्सा बनवणार आहोत त्याला थोडासा असं थिकनेस येतो आणि कांदा देखील एकदम बारीक कापला होता. आता याच्यामध्ये गरजेनुसार मी पाणी टाकलेलं आहे. थोडंसं रस्सेदार बनवत आहोत त्याच्यामुळे इथे पाण्याचा वापर केलेला आहे, गरम पाणी टाकलेलं आहे. त्याच्यामुळे भाजीची चव छान राहील आणि शिजली देखील लवकर जाईल. गरम पाणी टाकल्याच्या नंतर झाकण ठेवून 8 ते 10 मिनिट लो फ्लेमवर चांगला असं हे शिजवून घेतलेलं आहे. ते इथं कलर पाहू शकता भाजीचा, एकदम मस्त असा कलर आलेला आहे. आणि आता हे मिक्स करून बघूया. थिकनेस पण एकदम परफेक्ट आहे. खूप पातळ पण नको आणि खूप घट्ट नको, थोडीशी रस्सेदार अशी ठेवायची आहे. बटाटा चेक करूया. तर बटाटा देखील एकदम व्यवस्थित असा शिजलेला आहे. तर वांगी शिजायला फार वेळ लागत नाही आणि इथे पाहूनच वांगी शिजलेली आहेत हे समजत आहे. तर किंवा आपण काट्याने असं टोचून पाहू शकता. वांगा आणि बटाटा एकदम परफेक्ट असे शिजलेला आहे. याच्यामध्ये थिकनेस देखील एकदम परफेक्ट हा आलेला आहे. कुठल्याही शेंगदाण्याच्या कुटाचा वापर न करता देखील एकदम परफेक्ट अशी भाजी झालेली आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण इथे टाकणार आहोत थोडीशी कोथिंबीर. आता हे मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाण्याचा कूट देखील तुम्ही घालून ही भाजी बनवू शकता. तर आता हे मिक्स करून घेऊया. एकदम मस्त असा थिकनेस आलेला आहे, दिसायला देखील छान झालेली आहे आणि चवीला देखील तेवढीच मस्त लागेल. तर एकदम सोपी रेसिपी आहे, अगदी चालता बोलता सहज करू शकतो. घाईच्या वेळी करायचं म्हटलं तरी सहज जमण्यासारखी आहे. टिफिनला देण्यासाठी देखील एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. चपातीबरोबर, भाताबरोबर, रोटीबरोबर, भाकरीबरोबर खायला देखील खूप छान लागते. तर घरी करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.